श्री. सुनील मंगेश जाधव. पालघरमधील उमरोळी स्थित श्री. सुनील जाधव यांनी MA B.Ed असे शिक्षण केले आहे. जी. जे. वर्तक विद्यालय, वसई रोड, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे तब्बल 30 वर्षे ते सेवारत आहेत. कविता, कथालेखन, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणे, सामाजिक कार्य हे त्यांचे छंद. मला शिकायचं आहे, मला समजून घ्या, माझी परीक्षा, माझं घर, माऊली, मन भुकेत रंगलं, मी आहे, मायावी हे त्यांचे कथासंग्रह प्रकाशित आहेत. मासिक ऋग्वेद बालसाहित्य पुरस्कार, माय माऊली या कवितेस शूर्पारक मासिकातर्फे सर्वोत्कृष्ट कविता पुरस्कार, सहयोग ग्रंथ साहित्य पुरस्कार वसई, अग्रणी उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, लघुकथासंग्रह पुना पंडित पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, मेघदूत राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार, शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेतर्फे राज्यस्तरीय छत्रपती संभाजी महाराज साहित्य गौरव पुरस्कार, चैतन्यभूषण साहित्य पुरस्कार, माय मराठी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी श्री जाधव सर यांना पुरस्कृत केले आहे. आज Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.